नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोग, महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन यांची बहुचर्चित social वेल्फेअर ऑफिसर group B आणि ओ बी सी महामंडळ यांची ॲड इथे निघालेली होती. या ॲडचं एक प्रसिद्ध पत्र एम पी एस सीच्या वेबसाईटवर जाहीर झालेलं आहे. काय आहे हे प्रसिद्ध पत्र, याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. महाराष्ट्र लोकसेवा आयोग यांचा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध पत्र इथं जाहीर झालेलं आहे. विषय आहे समाज कल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब. तर क्लास टू लेवलच्या या पोस्ट एम पी एस सीच्या सरळ सेवेने भरल्या जाणार होत्या, त्याबद्दलचं हे पत्रक आहे. विशिष्ट शैक्षणिक अर्हता अथवा अनुभवावर आधारित सरळ सेवा भरतीकरिता प्रसिद्ध जाहिरातीस अनुसरून खालील संवर्गाकरिता संयुक्त चाचणी परीक्षा खाली नमूद केलेल्या दिनांकास जिल्हा केंद्रांवर आयोजित करण्यात येत आहे. तर याची डेट सगळ्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. रविवारी दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी ही एक्झाम इथे कंडक्ट केली जाणार आहे. समाज कल्याण अधिकारी गट ब यांची दहा मे दोन हजार चोवीस तेवीसला ॲड निघालेली होती. त्याचबरोबर इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब यांची पाच डिसेंबर दोन हजार तेवीसला ॲड निघालेली होती आणि या दोन्ही ॲडची एक्झाम रविवारी एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी अमरावती, औरंगाबाद, नाशिक, नागपूर, पुणे व नवी मुंबई या सेंटरला घेण्यात येणार आहे. प्रस्तुत चाचणी परीक्षेचा अभ्यासक्रम आयोगाच्या M P S C dot G O V dot in या संकेतस्थळावर वरील या सदरामधील परीक्षेचा अभ्यासक्रम येथे उपलब्ध आहे. आपल्या चॅनलवरही डिटेलमध्ये हा अभ्यासक्रम आपण एक्सप्लेन केलेला आहे. त्याबद्दलचा व्हिडिओ आपण ऑलरेडी अपलोड केलेला आहे. तुम्ही व्हिडिओचा लिस्टमधनं हा बघू शकतात. जाहिरातीस अनुसरून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना प्रवेश प्रमाणपत्र ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे परीक्षेपूर्वी उपलब्ध करून देण्यात येतील, याबद्दलचा अपडेट इथे देण्यात आलेला आहे. सो ज्या विद्यार्थ्यांनी हा फॉर्म फिलअप केलेला आहे त्यांच्यासाठी ऑल the best. एकोणीस मेच्या तारखेनुसार तुम्ही तुमचं नियोजन या एक्झामचं करणं गरजेचं आहे. डायरेक्टली क्लास टू या पदासाठीचं रिक्रुटमेंट तुमची होणार आहे, त्यामुळे फक्त प्री आणि त्यानंतर डायरेक्टली इंटरव्ह्यू तुमचा हा कंडक्ट केला जाणार आहे. त्यामुळे या सुवर्ण संधीचा फायदा सगळ्यांनी घेतला पाहिजे. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.